सोलापूर महापालिकेच्या वतीने शहरातील अनेक महत्त्वपूर्ण विकास कामांना गती देऊन ती मार्गी लावल्याबद्दल सोलापूर विकास मंचतर्फे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व प्रशासनाचा सर्व सोलापूरकरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सप्टेंबर महिन्यात पूरग्रस्त परिस्थितीत आयुक्त व संपूर्ण प्रशासनाने अभूतपूर्व काम केले. मृत पाळीव प्राणी व जनावरांची विद्युत दाहिनी 54 मीटर रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी घेतलेला पुढाकार, ॲडव्हेंचर पार्कचे उद्घाटन, रंगभवन चौकातील LED सिस्टीमची दुरुस्ती व पुनर्रचना, होम मैदान शेजारील स्ट्रीट बाजारची 50 दुकाने लिलाव करून प्रक्रिया पूर्ण केली. रोज अनधिकृत अतिक्रमणे काढली जात आहेत. तसेच 1600 गाड्यांचे भाडे नोंदणीकृत करून देण्याची सुरुवात, जलतरण तलाव पुन्हा सुरू करण्याचा निर्णय यांसह अनेक कामांची प्रभावी अंमलबजावणी महापालिकेने केली आहे. याबद्दल सोलापूर विकास मंचतर्फे डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सत्कार करण्यात आला. सोलापूर शहरातील काही निवडक प्रमुख समस्यांबाबत आयुक्तांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. त्या सर्व मुद्द्यांवर त्वरित उपाययोजना करून शहराच्या विकासाला गती देण्याची अपेक्षा विकास मंचाने व्यक्त केली. याला सकारात्मक प्रतिसाद देत आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना योग्य असे निर्देश दिले. यावेळी केतन शहा, योगीन गुर्जर, मनोज क्षीरसागर, मिलिंद भोसले, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबोरे, प्रसन्न नाझरे आणि विजय कुंदन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.